नमस्कार. सर्वप्रथम शिवजयंतीच्या तमाम शिवभक्तांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. मी अमित गायकवाड, संस्थापक अध्यक्ष, शिवजयंती महोत्सव समिती, पुणे. आज आमच्या बारा वर्षापूर्वी सुरू केलेल्या सोहळ्याचं हे तपपूर्ती वर्ष. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्याबरोबरच्या वीर सरदार, वीर मावळे आणि मातांच्या वंशजांचा हा विश्वातला एकमेव सोहळा आहे. पहिल्या वर्षी सहा स्वराज्य रथांनी सुरू झालेल्या या सोहळ्यामध्ये आज तब्बल शंभर स्वराज्य रथ सहभागी झालेले आहेत आणि सगळे वंशज एकत्र येऊन आपापल्या वीर पुरुषाला मानवंदना देतात. एक ना एक दिवस तरी तुम्ही एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंतीला पुण्यामध्ये हा सोहळा बघायला या आणि याची देवी याची डोळा या विश्वातील सर्वात मोठ्या सोहळ्याचा आनंद घ्या. जय हिंद, जय शिवराय, जय स्वराज्य.